नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P S C स्टडीमध्ये. तर मित्रांनो पहा, नवीन जाहिरात निघालेली आहे पिंपरी चिंचवडची. मित्रांनो ही जाहिरात आहे. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर पहा मित्रांनो, पिंपरी चिंचवडमध्ये थेट शिक्षक भरती होणार आहे आणि पूर्ण मित्रांनो तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभाग. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्राथमिक शिक्षण विभागाच्या अस्थायी आस्थापनेवरील गट क संवर्गातील सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक ही एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात भरतीसाठी पात्र उमेदवाराकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. या विषयाची सविस्तर जाहिराती पिंपरी चिंचवड मारे महानगरपालिका जी आहे या संकेतस्थळावर मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, पूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, पेमेंट किती असेल, मानधन किती असेल, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रवर्गानुसार किती जागा आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, मराठी माध्यमासाठी मित्रांनो एकूण दोनशे पंचेचाळीस जागा आहेत आणि त्यासाठी सहाय्यक शिक्षकासाठी एकशे एक्कावन्न जागा आहेत. तर पदवीधर शिक्षकासाठी चौऱ्याण्णव जागा आहेत आणि याच्या मित्रांनो एकूण जागा दोनशे पंचेचाळीस जागा आहेत आणि उर्दू माध्यमासाठी एकूण सहासष्ट जागा आहेत. तर त्यासाठी मित्रांनो सहाय्यक शिक्षकासाठी ज्या जागा आहेत ते तेहतीस जागा आहेत. तर पदवीधर शिक्षकासाठी तेहतीसच जागा आहेत आणि एकूण जागा सहासष्ट आहेत. तर हिं हिंदी मीडियम जे आहे, हिंदी माध्यमातून मित्रांनो एकूण सोळा पदे आहेत आणि प जे आहे सहाय्यक शिक्षकासाठी पाच जागा आहेत, तर पदवीधर शिक्षकासाठी अकरा जागा आहेत आणि याच्या जागा एकूण सोळा जागा आहेत. तर पहा मित्रांनो, एक चांगली संधी आहे, तर तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता आणि कुठे अर्ज करायचा आहे त्याची तुम्हाला माहिती देणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर वरील पदाकरिता भरावयाची पदाची मित्रांनो आरक्षण हे जे आहेत, जी संख्या आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, येथे माहिती दिलेली आहे. तर एकत्रित मानधनावर मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहशिक्षक व पदवीधर शिक्षक नेमणूक करण्याबाबत तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागांतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस केवळ या कालावधीसाठीच मराठी, उर्दू, हिंदी माध्यमाच्या शाळांमध्ये पात्र उपशिक्षक पदवीधर यांची एकत्रित मानधन तत्वावर अकरा महिने कालावधीसाठी उन्हाळी सुट्टी व दीपावली सुट्टी वगळून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्याबाबत दिनांक एक चार दोन हजार चोवीस ते दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस अखेर सकाळी दहा ते सायंकाळी पाच वा वाजेपर्यंत मित्रांनो सक्षम अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मराठी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारासाठी आवश्यक पदे आहेत दोनशे पंचेचाळीस आहेत पदे. तर यासाठी जी शैक्षणिक अर्हता लागणार आहे, तर सहाय्यक शिक शिक्षकासाठी उपशिक्षक म्हणजेच H S C D Ed मित्रांनो त्याच्यासाठी शैक्षणिक अर्हता लागणार आहे, त्यासाठी एकशे बावन्न पदे आहेत. तर पदवीधर शिक्षकासाठी H S C D Ed B S C B Ed विज्ञान विषय, तर H S C D Ed B A B Ed यासाठी भाषा विषय तर त्र्याण्णव जागा आहेत आणि एकूण दोनशे पंचेचाळीस जागा आहेत.
तर मराठी माध्यमासाठी मित्रांनो आरक्षण या पदाचा तपशील येथे दिलेला आहे, तेही तुम्ही पाहू शकता. अनुसूचित जातीसाठी किती जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी ही पूर्ण मित्रांनो तपशील येथे दिलेला आहे, तेही तुम्ही पाहू शकता. तर उर्दू माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवाराकरिता आवश्यक पदे मित्रांनो सहासष्ट आहेत पदे. तर यासाठी H H S C D Ed म्हणजे बारावी डी एड यासाठी तेहतीस पदे आहेत. तर पदवीधर शिक्षकासाठी H S C D D Ed B S C B Ed विज्ञान विषय, तर H S C D Ed B A B Ed यासाठी भाषा किंवा समाजशास्त्र विषय, तर याची तेहतीस जागा आहेत आणि एकूण जागा सहासष्ट आहेत. तर पहा याची आरक्षण तर प्रवर्गानुसार किती जागा आहे ते तुम्ही पाहू शकता. तर हिंदी माध्यम जे आहे त्यासाठी अकरा मित्रांनो जागा H S C D Ed उपस उपशिक्षकासाठी आहेत. तर पदवीधर शिक्षकासाठी H S C D Ed B S C B Ed विज्ञान विषय, तर H S C D Ed B A B Ed तर यासाठी भाषा समाजशास्त्र विषय यासाठी एकूण पाच जागा आहेत आणि एकूण जागा सोळा आहेत. तर याच्या हे प्रवर्गानुसार तुम्ही जागा किती आहे ते पाहू शकता. आणि या यासाठी मित्रांनो अटी शर्ती पहा, सर्वात महत्त्वाचं काय आहे तर एकत्रित मानधन मानधन मानधनावर नेमलेल्या शिक्षकाची नेमणूक ही आदेशाची दिनांक पासून जी उन्हाळी सुट्टी वगळून अकरा महिने कालावधीसाठी तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती असेल. तर आवश्यकतेनुसार ही मुदत मित्रांनो जी अटी दिलेली आहे तेही तुम्ही वाचून घेऊ शकता पूर्ण. तर उमेदवारांनी आपल्या अर्जासोबत शाळा सोडल्याचा दाखला जे डॉक्युमेंट लागणार आहे त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर ज्या दिवशी प्राथमिक शिक्षण विभागात सदर सा तर मित्रांनो ही तुम्हाला पूर्ण अटी दिलेली आहे हे तुम्ही वाचू शकता. तर पहा अर्ज कुठे करायचा आहे आणि कोण्या तारखेपर्यंत करायचा आहे त्यासाठी पत्ता दिलेला आहे. तर उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्यात सहशिक्षक व पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या नावाने करावा. तर सदरचा अर्ज दिनांक एक चार दोन हजार चोवीस ते दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सक्षम जुना रोड ड प्रभाग कार्यालय कर्मवीर भाऊराव पाटील मनपा शाळा पिंपरी गाव येथे वेळेत सादर करावा. तर इथे मित्रांनो तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे, इथे तुम्ही अर्ज करू शकता. तर निवड झालेल्या उमेदवारास मित्रांनो इथे पूर्ण अटी दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही वाचू शकता. आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला जी पेमेंट असेल, मानधन असेल, तर सर्व पदासाठी मित्रांनो तुम्हाला पंचवीस हजार पेमेंट आहे. तर मित्रांनो चांगलं पेमेंट आहे आणि पिंपरी चिंचवडच्या मित्रांनो या जागा आहेत आणि कंत्राटी पद्धतीवर मित्रांनो अकरा महिन्यासाठी मित्रांनो ही निवड करण्यात आहे. तर तुम्हाला अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचा अर्ज असेल तर येथे पूर्ण तुम्हाला रकाने मित्रांनो भरायचे आहेत आणि तुम्हाला त्या पत्त्यावर जाऊन अर्ज करायचा आहे. ही मित्रांनो तुम्हाला पूर्ण अर्ज इथे दिलेला आहे, अर्जाची माहिती. तर तुम्हाला मित्रांनो खाली मित्रांनो व्हॉट्सअपचा नंबरही देणार आहे आणि तिथे तुम्हाला जर पी डी एफ पाहिजे असेल तर तिथे तुम्हाला सेंड करणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, चांगली जागा आहेत आणि मित्रांनो खूप चांगल्या जागा आहेत, तर तुम्ही अर्ज भरू शकता. तर सर्वात अगोदर तुम्हाला.